बहिणीच ना.
मग ते एक काम कर,
कुत्र्यांनी दहा गावं घेतले ना, त्याला मालकाच्याच घरी यावं लागतं.
आता ही ईद आली ना, तू जाय त्याला वट निवांत, तर आम्ही दोघं निवांत संसार करू.
अहो, तुम्ही काय डोका बिका पडलेत काय?
काय म्हणले दाजी?
अहो लोक शेण घालते ना तोंडात, काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे मग त्याच्या घरचे असते ना त्याला नीट करायला, तू कायला नीट करती है ना ती.
बहिणीचा संसार आहे, तुम्ही नादी नाही लागायचं.
बरं चल नको बडबड करू. हे हे आंबे आणले तिनं खायला तुला बघ.
बरं ती जाऊ द्या. काय हो, तुझ्यासाठी आंबे आणलेत हो शेतातले.
तुला काय आंब्याचं पडलंय बाई, तू पण ना. चला ही घरात घ्या पिशवी, आंबा लयच
हा
अगं पण तुझ्यासाठी लय चांगले आणलेत ग तुला रस करण्यासाठी.
भारी आहे. तुला मला तू
मस्त रस कर, तिला नाऊ धुऊ घाल आणि खाऊ घाल.
नाव तू घाल का पाळण्यात राहते काय?
तसं नसतं, नवीन बहीण घरी आली का
एवढी अक्कल आहे मला. चार पाहुणे आला त्यांचा पाहुणचार करायचा. तुम्ही नका शिकू, तुमच्या खानदानात तर नाहीये, आमच्या खानदानात संस्कार आहेत तेवढे.
आलं खानदान. आ, त्याच्या त्याच्या खानदानावरच येतंय नुसतं.
हं. काय लावलं तुमच्या आईनी वर्ण तुम्हाला? एक काम नीट करता येतं का? तुम्ही नका बोलू माझ्या बहिणीसमोर, तोंड लय उघडता.
मेवणी तिच्या समोर नको इज्जत
चला घरात.
हा चला घरात, मी नाही नेणार, या ना.
घालू माई. ही दरपिशिनी मी आलो एक.